हॅलो नमस्कार, मी माझ्या पोटताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा आहे की उद्या 19 एप्रिलला आहे एकादशी, तर त्या दिवशी आपल्याला गाईला आवर्जून ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. आता उद्या आहे 19 एप्रिल. 19 एप्रिलला आहे कामदा एकादशी. तर या एकादशीला आपल्याला गाईला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे की त्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व प्रकारचे संकट अडीअडचणी दूर होऊन साता जन्माचं दारिद्र्य आपलं नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येईल. तर अशी ती कोणती वस्तू आहे आणि ती आपल्याला केव्हा खाऊ घालायची आहे, तर हीच माहिती संपूर्ण आपण या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला उपायाचं पूर्ण फळ मिळेल. तर म्हणूनच आपल्याला एकादशीला श्रीहरी विष्णू देवांची सेवा करायलाच पाहिजे. म्हणून आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू देवांना प्रिय असणाऱ्या गायीची पूजा केली जात असते आणि महत्त्वाचं म्हणजे काही विशेष उपाय सुद्धा केले जात असतात. आता बरेच जण आपल्या या हिंदू धर्मामध्ये एकादशीचे व्रत सुद्धा करत असतात, कारण प्रत्येक महिन्याच्या एकादशीला जो कोणी उपवास करतो त्याचा सर्व पापांचा नाश होत असतो. तर आता प्रत्येक व्यक्तीला उपवास करणं शक्य होत नसतं, तर आपण या दिवशी काही सेवा किंवा उपाय करून पुण्यफळ प्राप्त करून घेऊ शकतो. तर आता आणि धनाची देवी माता लक्ष्मी सुद्धा समुद्रामधूनच प्रकट झालेली आहे. तर गाय ही माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहे आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांना सुद्धा खूप प्रिय आहे. आणि गायीमध्ये ते 33 कोटी देव सामावले आहेत असं सुद्धा आपल्याला माहीत आहे. आणि खरोखर 33 कोटी देवांचा वास त्या गायीच्या पोटामध्ये असतो. म्हणून आपण गाईला सुद्धा आपण जर उपाय केले किंवा कोणती वस्तू खाऊ घातली तर ते आपले फलदायी ठरतात किंवा आपल्याला त्या उपायामध्ये यश सुद्धा येतं, असं शिव महापुराणात सुद्धा सांगितलेलं आहे. तर एकादशीच्या दिवशी आपल्याला अशी वस्तू खाऊ घालायची आहे की ज्यामुळे सर्व देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. कारण हिंदू धर्मामध्ये गाय ही अत्यंत पवित्र आणि महत्त्वाची मानली गेली आहे. गाय ही पूर्ण विश्वाची आपल्या आई आहे, त्यामुळे आपल्याला कामदा एकादशीच्या दिवशी अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे.
की ज्यामुळे आपल्या आयुष्यात किंवा कामामध्ये अडचणी अडथळे येतात ते येऊ नये किंवा आपलं कुठलंही काम अगदी सुरळीत व्हावं. जी व्यक्ती आपल्या हाताने गाईला स्पर्श करते किंवा गाईच्या पाठीवरून हात फिरवते किंवा तिला कुरवाळते किंवा अशी थाप देत असते किंवा गाईला प्रदक्षिणा घालते, त्याला पूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा घातल्याचं पुण्यफळ हे मिळत असतं. आणि म्हणूनच आपल्याला 19 एप्रिलला आलेली आहे कामदा एकादशी. तर आपल्या सर्व कामातील अडीअडचणी अडथळे दूर व्हावे त्यासाठी त्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर का आपल्या घरामध्ये कष्ट करून किंवा अत्यंत मेहनत करून सुद्धा दरिद्रताच राहत असेल किंवा कुठल्याही कामामध्ये जर आपल्याला यश मिळतच नसेल किंवा आपल्या घराची प्रगती होतच नसेल किंवा आपल्या कुटुंबाची म्हणावं तसं प्रगती आपल्याला होत नाही असं आपल्याला वाटतं ना, कारण आपण म्हणजे एवढी कष्ट करतो, काबाड कष्ट करतो, रात्रंदिवस मेहनत करत असतो, तरी पण जर आपल्याला सुधारणा झालेली दिसत नसेल तर आपला जीवही कुठेतरी कासावीस होतो किंवा आपण दुःखी होतो. तर या 19 एप्रिलला कामदा एकादशीच्या दिवशी तुम्ही हा उपाय करून बघा, कारण या एकादशीचं नावच कामदा एकादशी आहे आणि या दिवशीचा शुभयोग म्हणजे त्या दिवशी शुक्रवार आहे, कारण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण शुक्रवारीच तिची पूजा प्रार्थना करत असतो आणि त्या दिवशी एकादशी सुद्धा आहे. तर बघा किती सुंदर योग आलेला आहे. तर हा उपाय आपण दिवसभरामध्ये केव्हाही करू शकतो. तर आता आपल्याला हा उपाय करण्यासाठी फक्त 5 केळी लागणार आहे, परंतु केळी ही ताजी आणि टवटवीत घ्यायची आहे आणि सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर या 5 केळी घ्यायच्या. त्या केळीला आपल्याला थोडंसं तुपाचं बोट लावायचं, थोडंसं हळदी कुंकू लावायचं आणि त्या केळींना पण आपल्याला नमस्कार करायचा आहे. तुपाचं बोट अगदी खालच्या भागाला लावायचं आहे आपल्याला, शेंड्याला जास्त तूप लावायचं नाही, अगदी थोडंसं तुपाचं बोट लावायचं आहे. आणि त्या 5 केळी एखाद्या ताटामध्ये किंवा डिशमध्ये ठेवायच्या आणि आपल्याला एक आपण देवाजवळ एक लोटा किंवा तांब्या भरून किंवा फुलपात्र भरून पाणी ठेवायचं. हा आपल्याला जी आपण ही केळी घेतली आणि हा तांब्याचा लोटा आहे तो आपल्याला आपल्या देवाजवळ ठेवून द्यायचा. भगवान श्री हरी विष्णूंच्या पायाशी आपल्याला ठेवायचं, म्हणजे फोटो समोर ठेवायचा आहे. आणि नंतर काय करायचं आपल्याला, आता इथे तुमच्याकडे जर का फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर दोन्हीपैकी काहीही चालेल. अगदी दोन्हीही नसेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर ठेवलं तरी पण चालतं, काही हरकत नाही. कारण की बाळकृष्ण हे भगवान श्री हरी विष्णू देवांचं रूप आहे. आणि नंतर गाईच्या तुपाचा आपल्याला दिवा लावून घ्यायचा. भगवान श्री हरी विष्णू देवांना अगदी मनोभावे ओवाळून घ्यायचं, अष्टगंध लावायचा किंवा तुम्हाला आता हळदीचा टीकाही लावला तरी पण चालतं आणि तुम्हाला जर मिळालं तर केशरचा टीका तुम्ही लावू शकता. नंतर आपल्याला तुपाच्या दिव्याने ओवाळून घ्यायचा, धूप प्रज्वलित करून घ्यायचा आणि ते केळीचं ताट आपल्याला भगवान विष्णू देवांसमोर आपल्याला कमीत कमी 20 मिनिटात हे तसंच ठेवून द्यायचं आहे. आणि तो पाण्याचा आपल्याला जो ग्लास ठेवला तो उचलून घ्यायचा. नंतर थोड्या वेळाने एका ताटामध्ये दुसऱ्या हळदी कुंकू, थोड्या अक्षदा घ्यायच्या, फुलं घ्यायची आणि एक तुपाचा दिवा घ्यायचा. तुम्हाला तूप जर शक्य नसेल तर आपण जे दिव्यामध्ये टाकतो ते तेलही तुम्ही घेऊ शकता. आणि परत आपल्याला एक तांब्याचा तांब्या भरून घ्यायचा, त्यामध्ये थोड्या गुलाबाच्या पाकळ्या, 2-3 तांदळाच्या अक्षदा आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायच्या. आणि आपण आता जे पाणी भगवान विष्णूजवळ ठेवलं होतं, देवांजवळ ठेवलं होतं, त्या पाण्यात ते पाणी आपल्याला थोडंसं घ्यायचं आणि ह्या दुसऱ्या तांब्यामध्ये टाकायचं. हे आपल्याला ताट घेऊन ती केळी या ताटामध्ये घ्यायची आणि आपल्याला जिथे कुठे आपल्याला आपल्या दारावर जर गाय येत असेल, अगदी बाहेर रस्त्यावरच्या गायीचीही तुम्ही पूजा केली तरीही चालेल. तर आता पूजा कशी करायची की आपलं तोंड एक तर पूर्वेकडे करायचं किंवा आपलं तोंड उत्तरेकडे येईल याची हे करायचं. अशा पद्धतीने आपल्याला ती गाय उभी करायची आणि नाही शक्य झालं तरीही चालेल, काही हरकत नाही. तर सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं, गायीच्या चारही पावलांवर आपल्याला पाणी टाकायचं, तिला तिच्या कपाळावर हळदी कुंकू लावायचं, थोड्या अक्षदा लावायच्या आणि आपल्याला तिला ओवाळून घे आणि ती केळी आपल्याला तिला खाऊ घालायची आहे. आणि तुम्हाला जर शक्य झालं, आता जर समजा आता एखादं मुकं जनावर आहे ते शेवटी फक्त पूजा करताना थोडी काळजी घ्यायची की ती आपल्याला मारणार नाही किंवा काही करणार नाही. आपल्याला तिची आपण जशी वसुबारसला पूजा करतो गायवासरांची, तशी आपल्याला पूजा करायची, तिची पंचोपचार पूजा करून घ्यायची आणि ती केळी तिला खाऊ घालायची. आणि नमस्कार आपल्याला पाठीमागून करायचा, समोरून नमस्कार करायचा नाही गाईला, कारण शिवमहापुराणात सांगितलेलं आहे. तर गाईला पण शाप दिलेला आहे, ते मी एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करेनच, परंतु आता नमस्कार आपल्याला मागून करायचा आहे. तर अशा पद्धतीने आणि नमस्कार करायचा आणि तुम्हाला 1 किंवा 5 प्रदक्षिणा त्या गाईला घालायच्या आणि तिच्या पायाखालची थोडीशी माती तुम्हाला उचलायची आणि तिचा टीका लावायचा आणि आपल्या मनातील इच्छा बोलायची. गाईला पण नमस्कार करताना बोलायची आणि आपल्या घरामध्ये जाऊन आपल्या देवासमोर पण बोलायची. उपाय करून बघा, तुम्हाला काही ना काही रिझल्ट नक्कीच मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब परिवाराला मनातून श्री स्वामी समर्थ.